महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आजच्या या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मुंबईच्या मेळाव्याप्रसंगी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता या ठिकाणी उपस्थित केंद्रीय मंत्री आणि आमचे सर्वांचे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय रामदास आठवले साहेब, या ठिकाणी आवर्जून उपस्थित मुंबई भाजपाचे अध्यक्ष आदरणीय अमित साटमजी, स्थानिक आमदार तुकाराम काते साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आमचे सिद्धार्थ कासारे मुंबई अध्यक्ष आणि डोळसे या दोघांचं अभिनंदन करतो की आज या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चेंबूरमध्ये हा मेळावा आयोजित केला. कारण चेंबूर हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या दृष्टिकोनातून चेंबूर हे एक महत्त्वाचं स्थान आहे. कारण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला जे काही राजकीय यश प्राप्त झालेलं आहे त्यात चेंबूरने महत्त्वाची भूमिका निभावलेली आहे. कारण चेंबूरचे आमचे जेवढे कार्यकर्ते आहेत ते चळवळीचे कार्यकर्ते आहेत आणि Maharashtra त असेल किंवा देशात कुठेही समाजावर अन्याय होतो त्या अन्यायाचा विरुद्ध जर कुठे ठिणगी पडत असेल तर ती सर्वात पहिली पडत असेल सिद्धार्थ कॉलनी किंवा आमच्या चेंबूरमध्ये पडत असेल. तर त्यामुळे चेंबूरचं महत्त्व हे एक वेगळं महत्त्व आहे. त्यामुळे ह्या चेंबूरला आज हे मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून जी आपण हा मेळावा ठेवला आहे त्यामुळे चेंबूरपासून एक चांगली सुरुवात होईल. हा एक श्री गणेश आहे आणि निश्चित स्वरूपात ज्या ज्या वक्तव्यांनी जी भावना व्यक्त केली त्याच्या महायुतीच्या संदर्भातली ती भावना यशस्वी होईल हे चेंबूरच्या या भूमीत आपल्या सर्वांना मी आश्वासित करतो. आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं आणि माझं नातं एक वेगळं नातं आहे, कारण मला जे काही राजकीय यश प्राप्त झालेलं आहे त्यात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं महत्त्वाची भूमिका आणि सिंहाचा वाटा हे नेहमीच मी अभिमानाने प्रत्येक व्यासपीठावर सांगतो. कारण दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ हा नेहमीच आदरणीय आठवले साहेबांच्या दृष्टिकोनातून पण एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे आणि होता. कारण त्यांची निवडणूक लोकसभा जर त्यांना निवडणूक लढवायची जर इच्छा त्यांची नेहमीच असते आणि त्यांच्या इच्छेच्या वेळी त्यांना दोनच मतदारसंघ दिसतात, एक शिर्डी मतदारसंघ आणि दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ. परंतु दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ एक नेहमीच माझ्यावर त्यांचं प्रेम असल्या कारणामुळे, माझ्यावर त्यांचे आशीर्वाद असल्या कारणामुळे नेहमीच दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ ते माझ्यासाठी सोडतात आणि म्हणून त्यामुळे मला दोन वेळा या ठिकाणी खासदार बनण्याची संधी प्राप्त झालेली आहे. तिसऱ्यांदा पण खासदार होण्याची संधी प्राप्त झाली असती, परंतु दुर्दैवाने संपूर्ण देशामध्ये संविधानाच्या बाबतीत जो एक अपप्रचार करण्यात आला, एक भीतीचं वातावरण निर्माण केलं आणि त्याला कुठे ना कुठेतरी मतदार बळी ठरले आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने पराभव, जी काय माझी पराभवाची कारणं आहेत ते कारणापैकी ते पण एक कारण आहे. परंतु संविधानाच्या बाबतीत मी सांगतो आणि महायुतीतला प्रत्येक नेता हे सांगतो की कुठलीही जगातली शक्ती जरी आली तरी संविधानाला कोणी हात लावू शकत नाही आणि संविधान बदलू शकत नाहीये. आणि संविधानाच्या बाबतीत नेहमीच महायुती तर कटिबद्ध आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे, एनडीएचं सरकार आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आलं आणि त्यापूर्वीचं युपीएचं काँग्रेसचं सरकार असेल, त्यावेळच्या संविधानाबद्दलच्या त्यांनी केलेल्या अमेंडमेंट असतील, त्यावेळी तर त्यांनी 80 वेळा घटना दुरुस्ती केली, परंतु आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली केवळ 12-14 वेळाच घटना दुरुस्ती झालेली आहे किंवा मला माझ्या माहितीप्रमाणे 2-3 वेळा जास्त असेल, परंतु कमी प्रमाणात घटना दुरुस्ती केली. परंतु घटना दुरुस्ती माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली कशाकरता झाली? 370 कलमाकरता, आपल्या ओबीसीचा आयोग बनवण्याकरता आणि समान नागरी कायदा असेल, कित्येक जे महत्वाचे समाजाच्या दृष्टिकोनातून ज्या अमेंडमेंट होत्या, ज्या भारतीय नागरिकांच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाच्या त्यांच्या न्याय हक्काच्या होत्या, त्याकरता घटना दुरुस्ती एनडीएच्या माध्यमातून झालेली आहे. आणि जर आपण काँग्रेसच्या काळातल्या 80 ज्या घटना दुरुस्तीत बघाल, त्यात सर्वात मोठी, जर सर्व लोकांना माहिती आहे, देशाच्या दृष्टिकोनातून एक हानिकारक घटना दुरुस्ती झाली होती, ती म्हणजे आणीबाणी. आणीबाणी करून त्यांनी घटना दुरुस्ती केलेली आहे. त्यामुळे अशा घटना दुरुस्ती ती खऱ्या अर्थाने काँग्रेसने केलेलं ते कित्येक वेळा पाप आहे. परंतु ह्या सर्व गोष्टी लोकांसमोर न मांडता केवळ संविधानाच्या बाबतीत अप्रचार करून, संविधान बचावच्या बाबतीत खोटा प्रचार करून लोकसभेत एक भीतीचं वातावरण निर्माण केलं. परंतु विधानसभेत सर्वांना ते कळून चुकलं की हा सगळा खोटा अपप्रचार आहे आणि सर्वांनी महायुतीच्या बाजूने भक्कम उभं राहून विधानसभेत जास्तीत जास्त महायुतीचे आमदार निवडून आणून या ठिकाणी महायुतीचं सरकार आणलं. त्याबद्दल पण सर्वांचं आणि विशेष करून लाडक्या बहिणींनी त्यावेळी महत्त्वाची भूमिका बजावली आणि लाडक्या बहिणींच्या माध्यमातून महायुतीचं सरकार आलं. आज ह्या ठिकाणी आपण मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून एक आढावा घेण्याकरता आणि कार्यकर्त्यांचं मनोगत या ठिकाणी जाणून घेण्याकरता ही बैठक आयोजित केलेली आहे. प्रत्येक पक्षाचे प्रतिनिधी, यापूर्वी राष्ट्रवादीच्या प्रतिनिधींनी राष्ट्रवादीच्या संदर्भातली आपली भूमिका व्यक्त केली. शिवसेनेच्या दृष्टिकोनातून मी आणि कातेसाहेब या ठिकाणी प्रतिनिधित्व करत आहोत. आम्ही दोघेही आदरणीय मुख्य नेते आदरणीय उपमुख्यमंत्री eknath Shinde साहेबांच्या वतीने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पार्टीशी आम्ही आहोत आणि सदैव राहणार. आणि रिपब्लिकन पार्टीच्या बाबतीत जो काही महायुतीच्या माध्यमातून तिकीट वाटपाचा जो निर्णय तो सन्मानपूर्वक आणि रिपब्लिकन पार्टीच्या कार्यकर्त्याचा सन्मान ठेवून तो निर्णय घेतला जाईल, ही ग्वाही आज मी या ठिकाणी व्यासपीठावर आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमचे आदरणीय मुंबई अध्यक्ष अमित साटमजी पण आहेत आणि आज आपण आपला धन्यवाद मानतो की आम्ही महायुतीच्या सर्व सदस्यांना आपण या ठिकाणी बोलवलं, कारण संपूर्ण Maharashtra त एक जे राजकीय वातावरण निर्माण झालेलं आहे, त्या राजकीय वातावरणामुळे एक वेगळा गैरसमज पण मीडियाच्या माध्यमातून होत आहे, परंतु त्याचं उत्तर आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून पूर्ण Maharashtra तल्या लोकांना मिळेल की महायुती भक्कम आहे आणि महायुती सदैव भक्कम राहील आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या बाबतीत पण महायुती योग्य सन्मानपूर्वक निर्णय घेईल, ही आपल्या सर्वांना मी ग्वाही देतो. जय भीम, जय Maharashtra.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.